निवडून आणताल, त्यावेळेस त्यांचा हा कणखर आवाज त्यावेळेस जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये गाजणार आहे. त्यावेळेस ते किती निधी आणून तुमच्या नरखेडच्या पूर्ण गावाचा किती ते विकास करतील, हे मी खूप अपेक्षा आहेत अण्णा तुमच्या. खरे 2 वर्ष ते आणि त्यांची पत्नी प्रत्येकाला मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी देत होते. आपण सर्वजणांनी त्यांना भरघोस मताधिक्याने विजयी केलं. सर्वांनी एकजुटीनं जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पूर्व जनतेचे खूप खूप आभारी आहे. आणि फक्त आता एकच फक्त बोलायचं आहे की भाऊंना थोडंफार काहीतरी ट्रोलिंग केलं जातं, विकास निधी आणला नाही, काय केलं एका वर्षामध्ये. तर माझं प्रत्येकाला सांगणं आहे, आज आपण शेतकरी आहे, एखादा आपण आता शेती सगळेजणच करतो, एखादा जनावर जर घेतलं आपण ते लागू वगैरे झाल्यानंतर तर त्याला ॲक्च्युली ते येण्या ते हे होण्यापर्यंत जवळजवळ त्याला आपण 8-9 महिने थांबतो, त्यावेळेस ते व्यायला होते. तसं त्या तरीही एवढं मोठं पुराचं आसमानी संकट आलेलं होतं प्रत्येक.